राम राम शेतकरी मित्रांनो, पाहुयात पुणे गुलटेकडी येथील आजचे म्हणजे दिनांक एकवीस फेब्रुवारी दोन हजार पंचवीसचे कांदा बाजार भाव व त्यानंतर आपण पाहणार आहोत महत्त्वाच्या कांदा मार्केटमध्ये आज आवकेची परिस्थिती नेमकी कशी आहे, कोणत्या मार्केटमध्ये कांद्याची आवक आज किती आहे, सविस्तरपणे याची माहिती आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. त्यासाठी मित्रांनो आपल्याला व्हिडिओ संपूर्ण पाहायचा आहे. तर मित्रांनो सुरुवात आपण करूयात पुणे गुलटेकडीतून. पुणे गुलटेकडीत आज आवक वाढलेली आहे. एकशे साठ गाड्यांची आवक आज पुणे गुलटेकडीत आहे. पुणे गुलटेकडीत आज एक हजार आठशे रुपयापासून दोन हजार तीनशे रुपये क्विंटलपर्यंत कांद्याचे बाजारभाव निघाले आहेत. तर बिग साईज कांदे दोन हजार पाचशे रुपये क्विंटलपर्यंत आज पुणे गुलटेकडी ते कांद्याला बाजारभाव निघाले आहेत. तर मित्रांनो पाहूयात आजच्या आवकेची माहिती. मित्रांनो मुंबई येथे आज एकशे चार कांदा गाड्यांची आवक आहे, तर सोलापूर येथे दोनशे साठ कांदा गाड्यांची आवक आज दाखल झालेली आहे. तसेच नाशिक जिल्ह्यातील महत्त्वाचा कांदा मार्केट लासलगाव येथे सकाळी सात वाजून एकोणतीस मिनिटाला एकशे पंच्याऐंशी वाहनांची आवक आहे, तर खात चोपड्याच्या दहा वाहनांची आवक ही आलेली होती. तर Pimpalgaon baswant येथे दोनशे पंचवीस वाहनांची आवक ही आलेली होती. तर मित्रांनो Delhi ajadpur Mandi येथे आज विक्रीसाठी टोटल एक्क्याण्णव गाड्या आहेत. यामध्ये सगळ्यात जास्त कांदा हा महुआ येथून आहे, म्हणजेच गुजरातचा कांदा हा विक्रीसाठी जास्त आहे. तर गुजरातच्या महुआ एफ एम सीमध्ये लाल कांद्याच्या स्टॉक गोण्या एक लाख पंचवीस हजार आहेत, तर नवीन लाल कांद्याच्या नवीन गोण्याची आवक पंच्याहत्तर हजार गोण्यांची आवक ही आज आलेली आहे. हलक्या लाल कांद्याची आठ हजार गोण्याची आवक आलेली आहे. व्हाईट कांद्याच्या नवीन गोण्याची बहात्तर हजार गोण्यांची आवक आलेली आहे. व्हाईट कांद्याची सात हजार गोण्यांची आवक सकाळी आठ वाजेला आज महुआ एफ एम सी येथे आलेली होती. तर बेंगलोर येथे आज टोटल बावन्न हजार सातशे चोपन्न गोण्यांची आवक ही कांद्याची आलेली आहे. मित्रांनो एकूणच आपण जर पाहिलं तर आवक ही वाढतीच दिसून येत आहे. तर धन्यवाद मित्रांनो, आपण माझा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा.